Welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आता सकाळ झालेली आहे फायनली आणि खूप छान झोप लागली. थोडासा हवा चालू होती, पाऊस होता थोडासा, तर गारवा होता म्हणून लवकर झोप लागली आणि खूप छान सकाळ झालेली आहे. आता सकाळचे सात वाजलेत आणि खूप छान व्ह्यू आहे बघा. माझं तोंड सुजलं, <laughs> डोळे सुजले, कारण जास्त झोपली नाही, जास्त झोपली आहे. लेट दहा वाजता झोपली आणि आत्ता उठली. तर चला आजचा दिवस आणि माझा ह्याच्या अगोदरचा एक व्लॉग आलेला आहे, त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्लॉग पूर्ण बघा. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करू आपण. तर ताई आता पूजा करते आहे. आता तिला फायनली घरची हळद लागणार आहे. तर ताईला बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि तुम्हाला आवाज कमी येईल कारण गाणे चालू आहेत, तर तुम्ही बघू शकता. ताईला बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि आता हा जो व्हिडिओ बनणार आहे तो पूर्ण सॉन्गमध्येच जाणार आहे, कारण मागे आवाज चालू आहे सॉन्गचा आणि मी सॉन्गला सॉन्ग तर नाही टाकू शकत, कॉपीराईट येतं. सो तुम्ही हा जो व्हिडिओ बघाल तो जास्त करून म्युझिकमध्येच असेल. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे बघा काय काय मस्त मज्जा येणार आहे. तर चला, ताईला बांगड्या बिंगड्या भरलेल्या आहेत. आता आम्ही घरची जी हळद लागते ती हळद लावणार आहोत ताईला. आणि मी काही ताईचे व्हिडिओ बनवले ते तुम्हाला म्युझिकमध्ये बघायलाच भेटतील आणि काय काय आम्ही करणार आहोत तेही दिसेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ बघत मी पण बांगड्या भरणार आहे. मला खूप मज्जा येते आणि खूप छान वाटते. थोडंसं वाईट पण वाटते की ताईचं लग्न होते, म्हणजे हॅप्पी आहे ताईचं लग्न होतं आहे, फक्त एक जण कम हो जाएगा हमारे में से, म्हणून मग थोडंसं हे वाटतंय, पण ठीक आहे, अच्छे के लिए होता है जो भी होता है. तर चला आता बांगड्या भरणार आहे मी सुद्धा. आणि हे बघा छोट्या छोट्या मुलींनी, ये ये छोट्या छोट्या मुलींनी पण बांगड्या भरलेल्या आहेत, बघू शकता. तो पण दाखव हात.
तर माझा ब्लॉग आहे यूट्यूबवरती, लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. हा, याचा काल फोटो काढला होता व्हिडिओ, तर आज पण मला बोलतोय की ए, ए, टोचेल तुला, हा उचल. तर ते बघा तिला उचलला त्यांनी. आणू नको पुढे, नको बाबू. हा तर उचललाय आज पण. बोल काय बोलणार आहेस? बघा मला खूप भीती वाटते, त्याला भीती नाही वाटत आहे.
कुठे कोंबडीचा फोटो?
काय ग तिथे ये ना बाहेर काय.
कोंबडीचा
सो फ्रेंड्स, बांगड्या फायनली भरलेल्या आहेत, मी सुद्धा भरल्या आहेत, मस्त वाटतंय. आणि आता मी हळदीपर्यंत या बांगड्या अशाच ठेवणार आहे आणि बघू हळदीला मी काढेन, कारण माझा जो ड्रेस आहे त्याच्यावरती फक्त ब्रेसलेट आहे, नाही की बांगड्या भरू शकते. तर आता मस्त आहे बघा, पाठी मंडप मंडप चालू आहे, तयारी चालू आहे सगळी मंडपाची. तयारी झाल्यावरती मी तुम्हाला नक्की मंडप दाखवेन कसा वाटतोय. आणि आम्ही इकडे स्टेज बनवणार आहे आणि त्याच्यावरती पूर्ण हळदीचं डेकोरेशन, त्यानंतर इथे स्टेज आहे, मी बोललेली नाही इथे स्टेज लागणार, तर तो स्टेज इथे लागणार आहे. आणि तुम्हाला पाखरांचा खूप आवाज येत असेल तो प्लीज इग्नोर करा आणि पुढे ब्लॉग बघा. तर ताईला आता घरची हळदी लागते, फर्स्ट टाइम ला, सगळ्यांचं फर्स्ट टाइमच असतं, पण ताईला नाही समजत आहे बिचारी. ताईला हळदी लागलेली आहे फायनली. तर आता आंघोळ.
रोज बालड्या आणायला सांग ना. कडकडवू नका, नाही तर भांडा लागेल नवऱ्याला.
ती डायमंडची बघत होती पण त्यांचं
घ्या इकडे पुढे घ्या बालडी.
आणि ती मोकळीच सोडायची म्हणजे ती सुकतील आपोआप.
बालडी पुढे घ्या.
बस खाली व्यवस्थित बस, पाय खाली, पाय सोड.
हा, हिला म्हणतात भावजय आई. हा?
हा हा.
ही भावजय म्हणतात.
इकडून
सगळ्याला ते तर मी कुठं काय
निलेश मामा आले ना.
लय खरंच पण नको.
लावलं तो कपडा उद्घाटनाला.
झालं आता धुवा.
सही नाही
नाही कोण दुसरं आहे. पावसाने केली आहे गाईस खराबी पूर्ण. आता पडायला लागलाय जोरात पाऊस पूर्ण. बघा पाणी पाणी झालंय. शी यार, ह्याला आजच पडायचं होतं का? हे बघा पूर्ण पाणी आलंय. का आत्ता कुठे जाऊन पाऊस थांबलाय. आणि आमचं मगासपासून चाललेलं पार्लर सेशन, तर बघा माझं पूर्ण डोक्याची मेहंदी असते ना कलर, ते सगळं लागलंय. टी शर्ट बी शर्ट खराब झालंय माझे आता. आणि आता कधीपासून मी तेच काम करत होती, आयब्रोज हे सगळं फेशियल विशियलचं चालू होतं. तर आता फ्री झालो आणि पाऊस आत्ता गेला आणि पूर्ण खराब करून गेलं, पूर्ण खराब झालंय सगळं. काय माहिती कसं होणार आहे. हळदीला नको पडू, कारण खूप डान्स करायची खूप इच्छा आहे आणि गेला तर झालं मग. बघू आता फ्रेंड्स. आता म्हणजे आमच्यामध्ये म्हणजे सगळ्यांमध्ये असेल की कदाचित सगळीकडे जायचं आणि थोडं ताईला हळदी लावायची. आणि मग ताई आता चालली आहे एका घरामध्ये हळदी लावायला, तर आम्ही चाललोय ताईला घेऊन. बापरे, पावसात आणि माती आहे ना, असं पाय ढसतोय, पाय माती मातीत.
हो.
चलो चाललो आहे.
याची सायकल पण चालूच आहे. गीताई गेली का?
अरे पगे खाली गेले ना.
बापरे, खूप दगड पण आहेत.
ती मॅक्सी बोली आहे ना ती गार हा एक ती आणि ती आहे.
हा. एकच ठेवा ती. आता तीच एकच ठेवा.
हा.
तीच ठेवा.
ताईची हळदी झालेली आहे आता लावून. आता आम्ही चाललोय घरी. तर चला घरी जाऊया. आणि त्यांनी शिरा पण बनवला होता, शिरा पण खाल्ला. आणि आता आलोय आता घरी. पावसाने खूप घाण केली आहे, म्हणजे एकदम घाण. पाय पूर्ण मातीमध्ये घुसतोय अर्धा अर्धा. चला आलो घरी, चलो. तर बाहेर खूप गाणी चालू आहेत, त्यामुळे मला जास्त काही व्लॉग करता येत नाही. आणि बाहेर खूप पाहुणे येत आहेत, तर मग चहा बी सगळं बनवावी लागते. तेच आता चहा मी बनवते. आणि ही बघा, ही आता चालली आंघोळीला. आम्ही गावी तर संध्याकाळीच आंघोळ घेतो, कारण पूर्ण दिवस खूप हे होतं ना, घाम येतो, म्हणून मग रात्रीच आंघोळ घेतो. सकाळी फक्त हातपाय धुतो. आणि आता कोणच नाही आहे, आता सगळे थोडं काय माहित कुठे आहेत. हे बघा ना, पावसाने पूर्ण खराबी केली, पूर्ण ओलं झालंय पूर्ण, म्हणजे एकही अशी जागा नाहीये की हे नाहीये, क्लीन नाहीये, सगळं ओलं झालंय. आणि मावशी तर सकाळीच बिचारी सारवणार होती, नशीब, नाही तर पूर्ण. आणि पाणी एवढ्या जोरात फोर्सनी होतं की खड्डे पण पडलेत, आणि तिथे पाय ठेवला ना, पाय पूर्ण आतमध्ये जात होता, एवढे खड्डे पडले.
पण ठीक आहे, आता काय करणार. आणि आजचा ब्लॉग थोडा कमीच झाला असेल, कारण खूप धावपळ होते, इकडे तिकडे जावं लागतंय ना, म्हणून मग आम्ही इकडे तिकडे धावपळ करतो, तर त्यामुळे मला जास्त काही व्हिडिओ बनवता येत नाही. आता किती आता थोडंसं जरा झालंय आसमान, खुल्ला खुल्ला आसमान, पण थोडंफार अंधार झालाय. काय माहिती किती वाजले.
हे बघ, इथे इथे शुक्ल आहे.
हा एक मिनिट तुम्हाला मी आंबे दाखवते. हे काकांनी झाड लावलंय, हे बघा, हे बघा, मग दाखवते.
हे बघ, इकडे दोन आहेत, इकडे आहेत आतमध्ये.
आतमध्ये दोन आहेत,
तिथे आहेत दोन चार आहेत वरती, वरती आहेत पाच.
ते अजून पिकलेले नाही आहेत, ते अजून कैरे आहेत, म्हणून काय जास्त दिसणार नाही. ग्रीन आहे ना झाड, पण पानं पण हिरवी आहेत.
इथे आतमध्ये आहेत.
हे बघा इथे बरोबर हा हाताजवळ आहे माझ्या समोर. तर आता तर हे काकांनी झाड लावलंय. <laughs> तर बघितलं तुम्ही ते. आणि आता कैऱ्या आहेत फक्त, झाड एकदम हिरवं आहे म्हणून त्या कैऱ्या दिसत नाहीत. <laughs> ए बाबू व्हिडिओत नाही आहेत, व्हिडिओ बनवते ये, व्हिडिओ बनवते.
एक मावशी दाखवते मावशी.
तर ह्याला खूप व्हिडिओत आवडतं यायला.
हा हा आलाय, हा हा.
हा हे बघा, बोल काहीतरी बोलत होतास ना,
काय
बाबू बोल काय तरी बोल.
बोल काय बोलतोस. कोंबड्या कुठे आहेत मग आता?
कुठे आहेत कोंबड्या?
कोंबडीचा फोटो दाखवला.
फोटो काढला ना मगाशी,
आता आता पण दाखवला.
त्यांचा नको फोटो दाखवायला.
आता परत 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 नको.
हा?
मग दाखव चल, कागद कसा हांतरशील, मग कसं दाखवशील, चल मला दाखव. चला चला. तर तो बघा आता चाललाय मला दाखवायला, आपण बघू.
सरळ तिथे सरळ चौकात जाऊ.
सावकाश जा.
<laughs> पकडले. आता सांग त्यांना तुझी कोंबडी कशा कोणत्या रंगाची आहे, कोणत्या रंगाची आहे?
हा? काला.
काळ्या रंगाची. ह्यांना सांग, ह्यांना सांग, ह्या व्हिडिओ मध्ये सांग.
हा? काला. काय रंग आहे?
आणि ही कधी अंडी देते?
रोज दूध दिले.
रोज देते अंडी. तर असं त्याचा व्हिडिओ आहे, त्याला खूप आवडतं व्हिडिओ मध्ये बोलायला. ठेव ठेव आता ठेव बिचारीला, तिला रोज दाबून काढतो. ठीक आहे चालेल चला. एक आई आहे, त्यांनी मला सांगितलं होतं की बाय जरा ये, मला मेहंदी लावून दे डोक्याला. तर आता मी जरा जाते, त्यांना मेहंदी लावून येते. बापरे मी कुठेतरी सरकीन बिरकीन, दलदल झाली आहे पूर्ण, पाय गेला ना की आत डायरेक्ट आतमध्ये आ. चला त्यांना पटकन, त्यांचे केस काय एवढे मोठे नाही आहेत, थोडेसे. ते इथे जाते, हे घर आहे वाटतं त्यांचं, बघूया, माहिती नाही. आई. सो फ्रेंड्स मी परत आता दुकानावरती चालली आहे आणि मला खूप प्रेम होत आहे, हे सगळं बघून खूप भारी वाटतंय. वाव. पण मला युनिवर्स वर खूप प्रेम आहे, खूप म्हणजे खूप, मला खूप बघावं असं वाटतं, मला असं आवडतं. हा म्हणजे वातावरण खूप आवडतं, जे जे वातावरण, फक्त एक वातावरण आहे जे आवडत नाही, आवडत नाही असं नाही, ते प्रत्येकाला त्रास देतो, खूप ऊन.
ते पण जरुरीच आहे, आपल्यावरती ऊन नाही पडलं तर आपण. पण हे जे आहे ना, वाव, खूप वेगवेगळं आलंय. तुम्हाला आता कसं दाखवू, एक मिनटं बघा, कोणाला नाही आवडणार. आणि हे असं वाटतं की हे एडिट केलंय. हे जे मागचं आहे ना, हे पूर्ण असं वाटतं एडिटिंग आहे. हे व्हिडिओमध्ये, कॅमेरामध्ये तर सगळं फेक असतं, जे आपण रिअल नसतो. तर तुम्ही रिअल कॅमेऱ्याने बघाल ना आपल्या डोळ्यांनी, तेव्हा हे बघाल ना, वाव. बघा, हे असं वाटतं हे फक्त हा पार्ट आहे ना पूर्ण वरचा, तो पूर्ण एडिट आहे. आणि ही आम जिंदगी, ही नॉर्मल जिंदगी, पण ही जिंदगी वाव जिंदगी, खूप वाव, म्हणजे खूप म्हणजे खूप. काय नजारा आहे, वाव. बस पाऊस नको, नजारा वाव आहे, ठीक आहे, अरे ठीक आहे, फक्त पावसाचं मॅटर आहे. पाऊस आला तर संपलं, मग काय, मग काय फायदा नाही. बस रिक्वेस्ट आहे पावसाला की दोन दिवस तरी पडू नको, त्याच्यानंतर आलास तर तुझं welcome होईल, पण त्याच्या अगोदर आलास तर शिव्या पडतील. <laughs> कारण सगळे मेला पाऊस, गावात तर शिव्या चालूच असतात. तर चला, मी दुकानावरती आली आहे, काम करते आणि मग बोलते. सो फ्रेंड्स, मी आता चालली आहे. मी दुकानात गेली होती, त्या दुकानवाल्याला त्याचं हेच नव्हती भेटत, कैचीच नव्हती भेटत. मी दोरा आणायला गेलेली एक, त्याला हेच नव्हतं भेटत, म्हणून आता चालेल शी, आता काय नाही. वाव, आता तर खूपच प्रेमात थांबा दाखवते परत, काय भारी आलंय. सो फ्रेंड्स, आता रात्र झालेली आहे आणि आजचा दिवस असाच होता. तर आजसाठी बस इतकंच. आणि रात्रीचा बघा मंडप किती भारी वाटतोय. हे बघा, घर सजवलंय पूर्ण. आणि इथे मामा काकांनी माती टाकली, इथे खड्डे पडले होते थोडेफार, तर त्याच्यामध्ये माती टाकली आहे आणि असं करून ते पूर्ण लेवल लेवलला आणले. तर चला, आजसाठी बस इतकंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बाय.